हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचा आज धुलवड आहे, धुलवड धुलवड. धुलवडीच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि पूनमताईच्या सहपरिवाराकडून. अगे बायडा आतिया, अगं राती तुला 500 फोन केला असतील मी, तू फोन तरी उचललाच का? कस काय फोन लागत नाही? म्हणजे फोन मी किती रिंगा वाजवल्या, आता काय उपयोग आहे? जाऊन दे, सांगन मी तुला नंतर सांगन का परत. 12:30 1च्या सुमारात तुला किती फोन केलं मी. हा, कसा फोन वाजत नव्हता? काय केलंय फोनला? असं ना. तर भाऊ बहिणींनो, आज धुलवड आहे. धुलवडीच्या सगळ्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा. तर आ
धुलवडीला गावात रंगपंचमी खेळतात.
बर बर, मीच आता निघाली या.
मम्मी, धुलवडीला गावात रंगपंचमी खेळतात.
हा, तर भाऊ बहिणींनो, आता तुम्हाला सांगती, केलंय बघा, मी धडा केलाय. एकतर हातपाय लाटलाट कापत्यात आहे, पण तरी पण धडा केलाय मी पाऊल पुढं टाकण्याचा. तर तुम्हाला सांगती, पियाला लावली टमाटा चटणी करायला. म्हणलं पाच सहा चपात्या आणि काय थोडीशी चटणी फिटणी टमाट्याची घेऊन जावं. तर मी आज आईकड निघाली आणि अजून म्हणजे आईचं ऑपरेशन झाल्यापासून काय मी गेली नव्हती आणि पुरी घरी असतात ना, त्याच्यामुळं माझं नेमकं समजा की मी नेमकं काय करू, पुरीला घरी एकट्या टाकून जाऊ का नको जाऊ, ही माझं मलाच म्हणजे कन्फ्युजिंग होतंय माझंच. तर तुम्हाला सांगते, आज मी धडा केलाय आणि त्याच्यात माझं पण काय झालंय, हातपाय लाटा लाटा कापत्यात असं बाहेर जास्त मला जमाना, प्रवासाचा एक जास्त जमाना झालंय. एवढ्या 10-15 दिवसात काय झालंय, भरपूरच अशक्त वाटायला लागलंय मला, म्हणजे असं प्रवासच नको वाटायला लागलाय. तरी पण मी आज धडा करून निघाली भावा बहिणीनं. पियाला लावली टमाट्याची चटणी. आता भाजी तर काय राहिली नाही करण्यायोग्य.
कसं काय करू का नको मग?
शापूची भाजी लगेच करावं लागती पिया, पिवळी पडती. तर आज पुरीला धुलवडीची सुट्टी आहे आणि बघू कशी झाली.
करू.
कर हाय चांगली, कर धू चांगली त्याला. तर आज धुलवडीमुळं पुरीला सुट्टी आहे, पुरी घरीच आहे त्या. आणि त्यांचा बाप तर काय मुक्कामाने कामाला जातो, त्याच्यामुळं मी तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. ए जा ना, मोटर चालू कर शिवण्या. त्यांचा बाप मुक्कामाने कामाला जातो हे मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं घरी कसं आहे, पुरींपशी एक माणूस लागतं. आता शेवट कसं आहे भावा बहिणींनो, कष्ट तर केल्याशिवाय मार्ग नाही. राहिली गोष्ट तर यूट्यूबची. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की यूट्यूबवर पैसे भेटतात, यूट्यूबवर पैसे भेटतात. हो भेटतात, मी नाही म्हणत नाही, पण यूट्यूबवर जी पैसे भेटतात ना, ती माझं जी घराच्या टायमाला मी कर्ज पाणी केलेलं आहे ना, घर बांधायच्या टायमाला, ती माझं सगळं आहे ना हप्त्यावारीच निघून जातं यूट्यूबचं माझं पेमेंट. तर लोकांना काय आहे, प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण द्यावं लागतं इथं. आता कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनो, स्पष्टीकरण बी का द्यायचंय की काय काय मेंटल लोक आहेत ना, ती त्यांची लायकी आहेत ना सारखी दाखवते ती ती किती महान सज्ज आहेत आणि पुढचा किती खोटा आहे, किती ही आहे असं. तर मला काय म्हणायचंय, ज्याच्या त्याच्या घरच्या परी ज्याला त्याला माहिती असतात. आज तुम्हाला सांगते, नवरा कामाचा जर मला काय म्हणायचं, यूट्यूबचा जर मला लय मोठा जर लय जर पगार पाणी असता तर मी नवऱ्याला कामाला बी जाऊ दिला नसता, घरी बसवून ठेवला असता. माग तुमच्या दाजीचं माझं भांडण व्हायचं, तरी पण त्यातले कशामुळं व्हायचं की घरात एकटीवर सगळा भार पडायचा माझ्या, सगळा लोड एकटीवर, मी कपडे शिवायची, यूट्यूबचं व्हिडिओ काढायची, तर सगळा भार एकटीवरच पडायचा. त्याच्यामुळं आमच्या दोघाचं सतत सारखं भांडण व्हायचं आणि लेकरा बाळाचा लोड सोपा नाही. आता तुम्हाला सांगते, एवढ्या 15-20 दिवसात तर एवढा दणका बसलाय पैशा पाण्याला, काय सांगायचंय तुम्हाला. हाय ती बरं आहे. आज जर पुरीचं ऍडमिशन जर घ्यायचं म्हणलं ना मला पुढं, तर काय करावं ही डोकं चालवा नाही आणि कोणता म्हणून विचार करायचा ना. आज मी एवढी पांढरी झाली, लोक मला म्हणतात की पूनमताई मेहंदी लाव, मेहंदी लाव. अहो त्या दिखाव्याला काय पेटवायचंय का, काय करायचं त्या दिखावा? हा, जर माणूस आतूनच जर कमजोर असेल तर वरून त्याला ही करून काय उपयोग आहे त्याचा? आतूनच जर त्याची मानसिकता जर कमजोर झालेली असेल, लोकांनी कमजोर केलेली असेल तर काय करायचं? बाहेरच्यांचा बी तेवढाच त्रास काढायचा, घरातल्यांचा बी तेवढाच त्रास काढायचा. आज एवढं हँडल करणं सोपं नाही. माझ्या आमच्या जीवाला माहिती आहे आम्ही कसं कसं करतोय. लोकांना काय आहे, उचलायचे जीबान टाळ्याला लावायचे भाऊ बहिणींना. पण आता काय आहे, बोलण्यात काय अर्थ नाही, असू द्या. तर मी आज चालली बरं का धडा करून. पुरी आता त्यांचा बाप येईल आज घरी, तर आज संध्याकाळी त्यांच्यापाशी त्यांचा बाप राहील, त्याच्यामुळं मी धडा करून निघाली. आता ऊन पण लय झालंय, उन्हाळ्याचा दिवस, ऊन पण लय झालंय. आणि त्यात विषय असा आहे की विषय असा आहे की मी जरा जास्त अशक्त आहे, कमजोर आहे. मी वरून दिसते तुम्हाला अशी मस्त चांगली धनटाकट, पण माझा असा हातपाय सारखं लटा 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 कापत्यात. काय झालंय मला ती एक समजाना का म्हणून चक्कर येते सारखी, थरथर कापतंय. तर आता मी निघाली, नवऱ्याचं म्हणजे नवऱ्याचा ही घेतला, विचार घेतला की मी निघाली आज दवाखान्यात म्हणून. पण तुमच्या दाजींना टेन्शन, मी जर जायचं म्हणलं तर मी जाऊच तर जोपर्यंत माझा फोन येत नाही तोपर्यंत दाजीच्या जीवाला घोर राहणार, टेन्शन राहणार की आज तब्येत माझी व्यवस्थित नाही. शेवट जर कसं असतं माहिती आहे का भाऊ बहिणी, आपल्या घरातल्या माणसाची चिंता ही जो माणूस आपला जीवातला आहे त्यालाच राहते, बाकीच्यांना काय काय उपयोग नाही. लेकरा बाळांना, नवऱ्याला राहणार माझी चिंता, बाकी दुसरं कोण आहे आपलं एवढी चिंता करणार. तर आज एवढा लांबचा प्रवास आहे. तशी तर मी माहेरला जात असते एकटी, त्यात काय वाद नाही. पण विषय असा झालाय की ह्यो जी रूट आहे ना, ह्यो लय आडमार्गी रूट आहे आणि हायवे आहे. आणि त्याच्यात विषय असा आहे की रस्ता लय नागमोडी आहे, नागमोडी वाट आणि ट्रॉफिक फुल जॅम असतंय. आणि त्यात तुमच्या दाजींचं म्हणणं असं आहे की तुझी तब्येत नाही व्यवस्थित आणि तू कशाला जाती. आता एसटीनं गेली असती, पण एसट्या लवकर येत नाही, तर कवर एसटीची वाट बघत बसायचं. विषय असा आहे, एसट्या टायमाला येत नाही त्या, एसट्या बी असते त्या पार तिथं दवाखान्यापर्यंत एसट्या आहेत. आणि गाडी म्हणजे कसं आपलं जवा ही केलं तवा पिया डबा बांध. तर चालली मी आता बघा. आता ही त्यांची पिशवी घेऊन जायची होती, पण मी काही नेणार नाही भावा बहिणींनो. ऑलरेडी माझंच मला जीव जड झालेला आहे. कवा तिथं गाडी मस्त गाडीवरच मांडून न्यायची, पण माझी कॅपॅसिटीच नाही, कॅपॅसिटीच नाही की मी पिशव्या पाशव्या संग वागवीन म्हणून. पण चला, धडा केलाय मी आता जायचा भोलेनाथाचं नाव घेऊन. तसं तर माझ्या प्रत्येक सुखादुखात माझ्या भोलेनाथाची मला साथ आहे आणि मला ह्यातून पण मार्ग माझा भोलेनाथ दाखवल. जरी माझी तब्येत खराब असेल तरी मला त्यात बळ देईल. माझ्या भोलेनाथावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि कायम राहणार, कारण की माझ्या प्रत्येक सुखादुखात ही माझ्या भोलेनाथानेच मला साथ दिलेली आहे. माझा प्रवास एवढा कठीण होता पहिल्यापासूनचा. माझ्या प्रवासात माझ्या देवाने मला भोलेनाथाने एकटं नाही सोडलं. मी माणसातून जरी एकटी राहिलेली असले ना तरी माझ्या देवापासून मी एकटी नाही. माझ्या देवाची सतत मला साथ हाय, डोक्यावर माझ्या हात आहे. हीच आहे माझ्यासाठी जास्त, म्हणजे हीच माझ्यासाठी मोलाच आहे. माझ्या देवाने माझी कधी साथ सोडली नाही आणि मी कुठल्या माणसाची साथ घेतली पण नाही आणि नको पण मला.
बायडा त्या चालली म्हणलं मी दवाखान्यात, पुरींवर माझ्या लक्ष राहू दे का येऊस तर.
हा, झालं फोन.
हा.
नंबर फोन तर म्हणजे चालू झालाय कारण फोन केला मी आज करून बघितलं.
रात्री नाही नाही म्हणलं तर तुला 50-60 मिस कॉल मी दिला असतील, म्हणजे 50-60 फोन केला असतील, तो फोनच नाही माझं उचलला एक.
हां, बरोबर.
म्हणलं ए मोटर बंद कर.
बोरचं पाणी आहे का विहिरीचं आहे?
त्यांचा बाप येईल संध्याकाळी पोरींचा.
काय बिघडलं? तुझा फोन नंबर आहे ते माझ्या.
अगं मी रात्री किती तुला फोन केल्यात, काय इडी आहे का काय?
अगो मग सुसानाच फोन आला, सुसाना काय सुसाना ती गामाने तापाने डबडब किती बोलायचीच नाही बाहेर.
अगं सातच आली का काय दुखण्याची कोणाच
आणि 2 दिवस झाले, दोन काढा स्वयंपाकाचे आळा तर तसाच घरात आहे. आता आंघोळ करावं म्हणलं आणि तो तिथं आणून तुझ्या माझ्या मड्याला फोडायला. हे बस कर.
केलं बघ, नाही दिसा ना ग. लावून दाखवेन मी परत. आता मी गे चालली.
नाही, आम्हाला फोन जर करायचं म्हणलं मग बरोबर फोन करायचं म्हणलं.
मी लावते की तुला फोन.
ते गेलं ना, ते गेलं पाहिजे आता.
हा. तिथं गेल्या बी करीन, संध्याकाळी येईल त्यांचा बाप घरी. जाती त्या आईला भेटून जाऊ.
बरं ठीक आहे.
हा.
हा, ठीक आहे. काही नाही.
गेले नाही मी ऑपरेशन झाल्यापासून तिचं.
जा बाय,
ऑपरेशन झालंय तिचं.
जा बाई. याला ते डोळं झाकलं पण आई नाही बाप नाही. रची माझं एवढं दुखलं. रची आई मी बाई तुला चेहरे करू बाई तुला असं करू का बरं. सकाळी
नको रडू, आधीच मला बी लय रडा येतं बघ.
सकाळी पुन्हा बळच मी दोन खेपा आणल्या, बळच आणल्या. मला पाणी सुद्धा आडा उचला ना. आई असती तर मला वेगळंच वाटलं असतं. सकाळी मी बळच म्हणलं.
तिची आई तिचं लय, तिची आई लय तिला जीव लावायची. कधी तिला स्वयंपाक पाणी करू दिला नाही, मरेपर्यंत तिला अन्न पाणी करून घालत होती तिची आई. <laughs> तिला रडा येतोय का नाही बघा, आईची आठवण यायला लागली तिची.
लय अंग गरम पुन्हा खूप खूप. अगं मला फोन नाही लावता येत मला.
गप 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 गप, मला नको रडायला लावू.
सकाळी मी बळच आज सकाळी गेली, दोन खेपा आणल्या बळच.
हा.
मला हंडाच येईना.
तिची आईने आहे ना भाऊ बहिणीनं, तिला आहे ना शेवटपर्यंत काय करू नव्हती देत. आई गेल्यापासून सगळा भार तिच्यावर पडायला लागलाय. आता तिला लय लोड पडतो. दुखलं खुपलं कोणी विचारणार नाही, पुसणार नाही, काय नाही.
हाय ती बर का तिची सगळी भाऊ भाऊजया आहेत सगळी, पण आता लांब लांब राहते तुटाक. ती राहते इथं, असा विषय आहे.
म्हणजे गेला फोन करा.
हा.
मी असा केला की एक दिवस काय.
हा, केलता की मस्त.
हा, तरी मग.
आता ऊन तर लय झालंय बघ.
बरं ते पुन्हा ते बाई कोणाला म्हणू नाही, कोणाला बोलू नाही. माणूस जन्म राज्यात मला दुखणं आलं की आईच्या आठवण करते, दुखणं आलं की आईच्या आठवण करते. असं बापा भावाचा मी काय करू? म्हणलं सकाळी पाच तुझा बोर नाही चालू राहत, मग मी आपल्या अंधारात किती करून जाईल इथून नेरा काय.
नाही, मी सकाळी आता तुला सांगते, रात्री मी 2-3 वाजेपर्यंत जागी होती बायडा जीवाला तुला सांगते, मला सुद्धा नाही झोप येत.
तुम्ही काय मला काय नको म्हणतात का?
काय सांगून उपयोग आहे जगाला? हम्म.
आता गाडी जायची.
हा, गाडीवर जाते.
जा बाई ये. मग असं गेली आराड बोंबल, मग म्हणणार की माई बाई आली म्हणून.
हम्म.
आता आराड बोंबल म्हणणार का बाई का रडायची म्हणून.
मग काय, चला भावा बहिणीनं, केलाय आता बरं का म्या धडा <laughs> गाडीवर जाण्याचा. तर चला, माझ्या देवाची मला माझ्या भोलेनाथाची साथ, तर माझ्या भोलेनाथाचं नाव घेऊनच मी इथून निघणार. आणि तसं बी माझ्या कुठलं बी मी मला कोणतं काम करायचं म्हणलं ना, तर माझ्या देवाचं नाव घेऊनच मी करते. आणि माझा पूर्ण विश्वास आहे की माझा देव मला त्याच्यात साथ देईल, माझा महादेव. तर चला, दवाखान्यात गेल्यावर भेटेन. हा, बायडा आत्याची आई तिला लय जीव लावायची, तिला लय आठवण होती. <laughs> ती आहे ना शेवटपर्यंत मरायच्या आदल्या दिवशी सुद्धा भांडी घासत होती बिचारी म्हातारी. बघितली असेल तुम्ही, दाखवली होती मी व्हिडिओमध्ये. मग तिला आता किती आठवण होती बघितलं का? आता तिला आहे ना कोणाचं म्हणजे एकटं एकटं वाटतं ना, म्हणजे खाणं पिणं, ती तिच्या तिच्या तिच्याच नादात असते. हा, हायत की भाव भाऊजय बहीण, बहिणीचा नवरा आहे, ती सगळी पोर आहे ती बारकी दोन. चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. निघते आता. ही पिशवी देते बाय ठेवून मी, माझी काय कॅपॅसिटीच नाही नेण्याची. चला, बाय बाय सगळ्यांना.